ते म्हणते धोंडबा कोंडबा उकंडी कचरू जुनी नावं माहिती ना तुम्हाला धोंड्यावरून काय नाव आहे धोंडबा कचऱ्यावर कचरू उकंड्यावरून उकंडी देवबापा म्हणले तर तिकडं आणि देवबापाच्या घरची नावं का असतात देवबापाच्या तन्मय चिन्मय अभय देवबापाच्या घरची नावं त्यांची आड नावं बुद्धे आणि आमची आड नावं डुकरे हरणे मांजरे कुत्रे आमची आड नाव म्हणून डोक्याचा वापर करा तर्क करा संत म्हणाले डोक्याचा वापर जन केला पाहिजे एक जण पहिलवान होतो बघा पहिलवान हिंद केसरी पहिलवान कुस्तीला गेला की रिकामा यायचाच नाही पाकिट नाही तर गदा घेऊन यायचा एका दिवशी तोंड सुजून आलाय अंग चिखलानं भरलंय तोंड सुजलंय हातात काहीच नाही रिकामा बायकोला आलेला मला पाणी ठेव आंघोळीला बायको म्हणली माय बक्षीस कुठे हो माग कोणी घेऊन यायले काय ते मला नाही नाही बक्षीस बिक्षीस काय नाही दिसायला कुस्ती खेळली शरीर सुजलंय तोंड सुचले चिखलने अंग बक्षीसच बक्षीस नक्की हारले मला खोटं बोलायले ते मला आज कुस्ती खेळली नाही मग त्या वड्यामध्ये की नाही वड्यामध्ये त्या डोंगरातल्या पोराने बारकाल्या पोरांनी लय मारलं म्हणले मला कोणी मारलं बारकाड्या पोराने कुठं वड्यात मारलं हा तुम्ही तर पैलवानेत ना बारकाल्या पोराने कस काय मारलं ते म्हणला तिथं काय कुस्ती होती काय म्हणला कुस्ती असतं एकाएक्याला दाखीला असतं म्हणला म्हणजे याच्या ताकदीचा उपयोग कुठे कुस्तीच्या <laughs> मैदानात नाही एक येणाकडे पिस्तूल होता बंदूक अशी खिशात ठेवायची पिस्तूल त्याच्या मागे ला लागली चोर हे गावात पळताना माणसाच्या आडोशाला लपलाय चौ चोळ का पाहिलाय लोक म्हणजे काय झालं मला वरच्या झाडीत चोराने मारलं मारलं नाही मारलं मला चोरांनी लोक म्हणजे काय निडायचं गावचा एवढा मोठा खिशात पिस्तूल गिरे ते मला बरं झालं लपून ठुला नाही तर ते बी नेला असता म्हणजे आता पिस्तूल काय वाजवायला वागवायला काय जवळ त्याचा वापर करायचा ना संत म्हणाले मेंदूचा वापर करा तर्क करा डोक्याचा वापर करा एवढा सत्र अब्ज किंमतीचा झमण्याचा मेंदू आहे काय उपयोग आहे त्याचा काय नाही भारतामध्ये ना त्याचा उपयोगच नाही अडीच हजार वर्षापासून आताच रहाड गाडा आमचा म्हणून वापर केला पाहिजे एका कंडक्टरच्या पोरीला त्या दिवशी सुट्टी घ्यायची शाळेत जायची नव्हते कंडक्टरने ड्युटीून आला होता मग बायको म्हणून हो तेवढा अर्ज लिहा की पोरीचा अर्ज शाळेमध्ये मास्तरला जायचा अर्ज लिहा कंडक्टर मला दे पेन कागद पेन कागद दिला आणि बायको स्वयंपाकघरात घरात निघाले कंडक्टर मला ए कुठे निघालीस तू बायको मला स्वयंपाकाचं फक्त अर्जल्या ते म्हणाला माझी खुर्ची कोण हलवी म्हणला तुम्हाला कळलं का नाही अर्ध्यांना कळलं अर्ध्यांना नाही कळलं डोकं नाही ना कंडक्टरला ना हल्ल्याशिवाय लिहिताच येत नाही असा कार्यक्रम म्हणून संत म्हणाले आणि वापर त्या वापर कर इतकं चांगला मेंदू दिलाय आम्ही त्याचा काही वापर करत म्हणून प्रत्येकाच्या घरात गाथा असावी पुस्तक असावी अ गाथ्यामध्ये जीवनातली प्रत्येक गोष्ट नमूद केलेली सगळ्या गोष्टी नमूद केल्या गाथा वाचलं पाहिजे आम्ही नेहमी सांगतो ज्याच्या घरात नाही तुकोबांचा गाथा त्याच्या कमरत घाला दोन लाथा चालत नसेल माथा तर वाचला पाहिजे तुकोबा रायांचा गाथा म्हणून जरा गाथा ना उघडून बघा वाचा काय सांगितले त्याच्यात बघा स्वतः वाचलं पाहिजे आपुला तो देव आपण स्वतः करून घ्यायचा उपदेश नका करून आशा आयुष्याचा सगळ्यांच्या पाया माझे दंडवतवा फुलाले चित्त शुद्ध करा पायाच्या प्रसादे बोलिलो विनोदे मज क्षमा करणे संती नवे अंगभूत युक्ती नव्या उपदेश तुमचे बडबडिलो शेष तुमचे कृपेचे पोसणे